नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता एक छानशी कविता घेऊन आलेले आहे. कवितेचं नाव आहे हा दुरावा मैफिलीत तू माझ्या. मैफिलीत तू माझ्या अविनाश काठवटे यांची कविता आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा दुरावा की दरी माझ्या तुझ्यामध्ये, हा दुरावा की दरी माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये. ही नव्हे अडचण पिये, ही तर खरी संधी. ही नव्हे अडचण पिये, ही तर खरी संधी. रात्र जी आहे उभी माझ्या तुझ्यामध्ये, रात्र जी आहे उभी माझ्या तुझ्यामध्ये. पूर्ण पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा, पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा. एक छोटी बाहुली माझ्या तुझ्यामध्ये, एक छोटी बाहुली माझ्या तुझ्यामध्ये. एक छोटी बाहुली माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तेच अंतर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळते. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळते. पुन्हा तोच वारा, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तीच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. नको हे घसरणे, नको वाटते हे घसरणे बिसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. नको वाटते हे घसरणे बिसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. पुन्हा तीच उष्मा, पुन्हा ते इशारे, पुन्हा लागवी झळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. चालले जे जे काही व्हायला नको होते, चालले जे काही व्हायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते, मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. मी विचार परिणामी कालचा न केलेला, मी विचार परिणामी काल फारसा न केलेला. एवढ्या दिमाखाने गायला नको होते, एवढ्या दिमाखाने गायला नको होते. ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी, ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी. श्वास ओंजळीमध्ये द्यायला नको होते, श्वास ओंजळीमध्ये द्यायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. कोणती दवा घेऊ, कोणती दवा घेऊ, हे व्यसन कसे सोडू. चांदणे सुन्या रात्री प्यायला नको होते, चांदणे सुन्या रात्री प्यायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते.
एवढे जवळ आपण का कधी कसे आलो, एवढे जवळ आपण का कधी कसे आलो, हात त्या क्षणी हाती घ्यायला नको होते, हात त्या क्षणी हाती घ्यायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. एकटा बरा होतो, एकटा जगत होतो, एकटा बरा होतो, एकटा जगत होतो. वेड माणसाचे हे जायला नको होते, वेड माणसाचे हे जायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तेच हसणे, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. काही चुका झालेल्या आहेत माझ्या, पण मी प्रयत्न केलेला आहे त्यांच्यासारखं, कारण की मला ही खूप कविता आवडते. त्यांचं ते बोलणं, त्यांचं ते सांगण्याची पद्धत, त्यांच्यासारखं बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. अविनाश काठवटे यांची कविता आहे. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडली तर करा, नाही तर काहीही गरज नाही. मला आनंद मिळाला तुमच्याकडे मी शेअर करते ही गोष्ट. तो श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आवडली तर नक्की लाईक करा. धन्यवाद.